श्रद्धेय साहेब माननीय अनिलजी काकोडकर साहेब, आदरणीय अभयजी बंग भटकर साहेब, हेमंतजी टकले, उपस्थित सर्वच आपण मान्यवर. अभयजी आपला सत्कार करत असताना आम्हाला अतीव आनंद होत आहे. राष्ट्रीय पुरस्कार आपल्याला या संस्थेच्या माध्यमातून देण्यात आला. आज राणी महोदया नाही आहेत, त्यांची आठवण आम्हाला येते. तुम्ही माझ्या गावाला आला तर दोघंही तुम्ही आलेला होता चोपड्याला. जिथं पोलीस पोहोचला नाही, जिथं पुढारी पोहोचला नाही, जिथं कदाचित पत्रकार पोहोचले नाहीत, तिथं राणी बंग आणि अभय बंग पोहोचले. हे त्यांच्या जीवनातले हे कार्य आहे. गडचिरोलीच्या आदिवासी भागामध्ये आपण काम केलं, एक आदर्श पद्धतीचं काम केलं. जो ज्याला झोपडी नाही त्याचं देखील आपण काम केलं. झोपडीला असते काळीज, मातीला हे असते मोल, आणि फाटक्याच्या स्वप्नाला विकासाची ओढ. जो फाटका माणूस आहे, जो तळागाळातला माणूस आहे, जो शेवटचा माणूस आहे, जो उपेक्षित माणूस आहे, जो वंचित माणूस आहे, त्याची सेवा आपल्या माध्यमातून झाली आणि म्हणून आपल्याला हा राष्ट्रीय पुरस्कार मिळतोय. आता आपल्या सर्वांच्यासाठी अत्यंत बाबा. आपल्याला कदाचित आठवत असेल की सर्च ही जी संस्था आहे त्याला या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार आणि दोन हजार सहा या दोन वेळा पुरस्कार आपण टकले साहेब यांच्या संस्थेला दिलेला आहे. तर पुस्तकं दोघांनी लिहिली आहेत, राणी महोदयांनी पुस्तकं लिहिली आहेत आणि तुम्ही देखील पुस्तकं लिहिली आहेत. या अनेक पुस्तकामधील एक पुस्तक, या पुस्तकातील एक प्रकरण, या प्रकरणातील एक पान, या पानातील एक परिच्छेद, या परिच्छेदमधील एक ओळ आणि या एक ओळमधील एक शब्द आपल्या जीवनाला नवीन दिशा आणि दशा देतील अशा पद्धतीचं सबंध साहित्य आपल्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. पण शब्दापेक्षा तुमच्या विचाराचं सौंदर्य, तुमच्या कार्याचं सौंदर्य, तुमच्या सेवेचं सौंदर्य, जिथं फार गांभीर्य आहे ते नष्ट करण्यासाठी तुम्ही केलेल्या कामाचं सौंदर्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला हा पुरस्कार देत असताना इथं उपस्थित असलेल्या सर्वांना फार एक अत्यंत आनंदाचा अशी ही संवेदना निर्माण होते. आता संस्थेबद्दल मी सांगणार आज सुप्रियाजी या ठिकाणी नाही आहेत. ते एक अग्रगण्य संस्था. सबंध भारतामध्ये आपण जर नाव विचारलं तर Yashwantrao Chavan साहेबांचं प्रतिष्ठान म्हणून आता आपण सेंटर म्हणतो, सर्व बाबतीत पुढे गेलेलं आहे. सर्वस्पर्शी संस्था आहे. युवकांच्यासाठी असेल, महिलांच्यासाठी असेल, आपल्याला लीगल ॲडवाईस वगैरे देण्याच्या संदर्भातील असेल, ज्येष्ठ नागरिकाच्या संदर्भातील असेल. मला टकले साहेब आता असं म्हणत होते की मुंबई विद्यापीठाने इथल्या आपल्या Yashwantrao Chavan सेंटरच्या लायब्ररीला पी एच डीच्या संदर्भात जे काही अभ्यासक्रम करावा लागतो त्याची देखील आपल्याला परवानगी दिलेली आहे आणि पी एच डीचे मुलं देखील या ठिकाणी येतात. अशा या संस्थेच्या माध्यमातून आपला हा संस्कार एक अत्यंत आनंददायी असा हा सोहळा, प्रेरणा देणारा, चेतना देणारा, वात्सल्य देणारा असा हा संस्कार या ठिकाणी होतोय. तुमच्याबद्दल एका शायराने कदाचित तुम्हाला पाहूनच ती ओळी तयार केल्या असतील की मुझे तालीम मिली है बचपन से, कोई रोते आया तो आंसू पोंछ देना अपनी दामन से. असं आपलं कार्य आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांतर्फे आणि संस्थेतर्फे आपलं खूप खूप अभिनंदन. राणी महोदयांचं देखील अभिनंदन. धन्यवाद.